अरे बोलू नको पोरा हिचे नखऱ्याला, जाऊनशी मुंबईला, जाऊनशी मुंबईला, जाशील तू वाराचे भावाला.
मॉर्निंग गाईज, तर आज धुलिवंदन आहे. धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर आता चला आपण रंग खेळूया. इकडे आमची माणसं कलर मध्ये माखलेली आहेत. यो भूत बघा, भूत मला छोट्यांची किलबिल बघा.
ए नाचा रे, बसा बसा.
आम्ही सगळे हे कलर लावलेला आहे.
मुश
हॅपी होली बोला ना सगळे.
दादा कोणते? ए दादा कोण गेला रे?
हॅपी होली आहो.
मुशी उठले.
हॅपी होली आई.
उलटा मामा.
हॅपी होली पिल्लू. पिल्लू आमचा सगळ्यांचा फोटो काढतोय. हा, हॅपी होली बिहानी.
त्याचा दाखव कुठं काढतो.
दाखवला. अर्धंगी ना ह्यो आमचा भूत बघा.
आणि हिला मुशी कुठलेली? हिला मुशी कुठलेली? अरे मुशी बघ.
तुला आहे ना बस.
सांग हिला सांग.
खरंच गालाला तो फक्त.
हो, गालालाच लावतोय.
हो, लाव. शिस्तीन गाल दिलाय हो.
गालालाच लावत. आणि इकडे जास्त.
हा.
काय मग कुठं कुठं गेलता होळी खेळायला? बाबा या काय
हो, लाकड
ए
लाकड.
भांडणं झाली यांची, भांग केली का काय? अरे कुठं वियानीची फ्रेंड सर्कल. वियानी हायकर, ए हायकारा सगळे. हॅपी होली. हा, ए कलर लावला का तुम्ही सगळ्यांना? ए दीदी कलर लाव सगळ्यांना. चल ते बघ त्यांच्या जवळ नाही का ते बाई बसू का कलर.
अरे वा, हॅपी होली सगळ्यांना.
A few moments later.
Birthday girl आलेली आहे. विनुशे आईला लक्ष होते सर. भूत.
फोटो काढ पहिले, फोटो काढ, बोल, फोटो काढ.
धुलीवंदन स्पेशल चिकन चालू आहे. पार्टी आहे पोरांची आज. बघा किती पब्लिक आहे पोरांची. आज मॅच आहे तिकडं. अंकले शेट.
अरे आला रे आला छकडे आला, बसून छकड्यामध्ये, आला बसून छकड्यामध्ये. आमचा विनायक दादा जिंकला वावले आट्यामध्ये. आमचा विनायक दादा शर्यत जिंकला वावले आट. विनय कुठे? विनय कुठे? कांच के टुकड़े जुड़ नहीं सकते और सब सोने नहीं बन सकते. सोने की और विनय दादा ने चुका है पूरा पूरा.
देवकी मामू पाचशे पाचशे देऊ अजून त्याला आज एकच घेऊन दिला. देवकीने पाच पाचशे घेतले ना आपलं, तर उद्या अजून अजून देऊ. अकराशे मध्ये लीड मध्ये आहो, अकराशे मध्ये लीड मध्ये आहो. परत उद्या आज झोपला झोपला बाबा आई. ए बसा जरा, चार वाजून.
A few moments later.
आता संध्याकाळ झाली आणि सायलीचा बर्थडे आहे, त्यानिमित्त घरात जेवण चालू आहे. तर तुम्हाला दाखवते जेवण काय काय आहे. Bye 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 Sayali.
इथं आई मटर सोलतय. हे तू काय करते ताई? इथं पनीर उकडत ठेवले आणि तशी भात घातले आणि
मार्ग सापडे सुगम ना लगे साधन दुर्गम मुक्ती चौरमा ढाई भरे.
इकडे ताई मटण बनवते. बघा, कुकमॅन सुजाता कोंडिलकर.
फायनली आमचं मटण झालेलं आहे. हा व्हेजचा आहे जेवण आणि इथे आमचे मेंबर्स जेवायला बसलेले आहेत. आणि तो
आता आम्ही जेवण वाढतो. माणसं बसलीत आमची जेवायला.
हा मग ते ब्लॉक.
डर गश्ती खुली सड़क में तगड़ी तड़क भड़क में.
इथे बर्थडे गर्लची मेकअप होत आहे.
काढ असं असं कर.
आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं हैं. हो आंखों में तेरी अजब सी अजब सी.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार.
Ready? Let's go. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं हैं, हो आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं हैं, आंखों में तेरी.
A few moments later.
तर चला, आजच्यासाठी एवढेच, भेटूया आणि आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू आपण. Bye, good night.